सिंधुदुर्गात 7 गुंठे जागा आणि कोकणी घर, ते पण देखील फक्त 22 लाखात. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिताभ प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. आज मित्रांनो तुमच्यासाठी तळ कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती वाडी वस्तीमध्ये आणि रस्ता लागून 7 गुंठे जागा आणि कोकणी घर अशा प्रकारची प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलला जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहतो. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव वेते, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे सावंतवाडी मुख्य शहरापासून मोजून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती आणि मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 800 मीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून 7 गुंठ्याचा वर्ग एक Agricultural Plot आहे आणि त्यामध्येच आपले साधारण 1200 स्क्वेअर फुटाचे 2 BHK Konkani घर देखील आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये येण्यासाठी आपल्याला गावातील अधिकृत रस्ता देखील उपलब्ध आहे आणि मित्रांनो सामायिक रस्ता आहे आणि या रस्त्याचा उपयोग आपले प्रॉपर्टी मालक आणि आपल्या प्रॉपर्टीच्या पुढे असणारे घर मालक आणि इतर जागा मालक देखील करतात. त्यामुळे आपल्या प्रॉपर्टीमध्ये येण्यासाठी आपल्याला डायरेक्टली एक थेट रस्ता देखील मिळत आहे आणि आपण पूर्णपणे आपली गाडी घेऊन या प्रॉपर्टीमध्ये येऊ शकता. त्यामुळे रस्त्याची देखील कोणती अडचण आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये नाही आहे. समोरासमोर तुम्ही पाहू शकता की आपल्या प्रॉपर्टीमध्ये आपल्या जागा मालकांनी चांगल्या प्रकारे झाडांची लागवड देखील केलेली आहे. नारळ, सुपारी, काजू, आंबा आणि चिकू अशा विविध झाडांची लागवड देखील आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये मिळत आहे. मित्रांनो, प्रॉपर्टीच्या डॉक्युमेंटची स्थिती म्हणाल तर पूर्णपणे क्लिअर टायटल, सिंगल ओनर आणि स्वतंत्र सातबारा नकाशा असलेली आजची आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, जागेची मोजणी देखील झालेली आहे आणि पूर्णपणे कंपाऊंड देखील म्हणजेच तारेचे कंपाऊंड आणि एक साईडने झाडांचे कुंपण या प्रॉपर्टीला करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीमध्ये पाण्याची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो एक विहीर आहे आणि याला वर्षाचे 12 महिने चांगल्या प्रकारे पाणी देखील उपलब्ध असते. त्यामुळे या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला पाण्याची देखील कोणती अडचण नाही आहे. जवळची बाजारपेठ म्हणाल तर मुख्य बाजारपेठ म्हणजे सावंतवाडी बाजारपेठ आपल्या प्रॉपर्टीपासून मोजून फक्त 7 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर छोटे मोठी दुकानं देखील तुम्हाला आपल्या प्रॉपर्टीपासून 1-2 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. सोबतच जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर सावंतवाडी रेल्वे स्टेशन तुम्हाला साधारण 5.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील फक्त 800 मीटरच्या अंतरावरती आणि गोवा बॉर्डर आणि मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट हे देखील तुम्हाला फक्त 30 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या जागेमध्ये असणाऱ्या कोकणी घराबद्दलची माहिती. मित्रांनो, साधारण 8 ते 9 वर्ष जुने आपले कोकणी घर आहे आणि पूर्णपणे चिरे बंदी बांधकाम असलेले आणि कौलारू छप्पर असलेले आपले घर आहे. मित्रांनो, पूर्णपणे मेंटेन असे घर आहे, त्यामुळे तुम्हाला घेतल्यानंतर जास्त काही काम करण्याची देखील या ठिकाणी आवश्यकता नाही आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या कोकणी घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, पूर्णपणे नॉर्थ फेसिंग असलेले घर आहे आणि पूर्णपणे वास्तुशास्त्रानुसार आपले बांधकाम करण्यात आलेले आहे.
समोर मित्रांनो मुख्य दरवाजाने एंट्री घेतल्यानंतर आपल्यासमोर येतं आपला हॉल, म्हणजेच आपली येते पडवी आणि पूर्णपणे स्पेसेस अशी जागा तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. समोरच मित्रांनो देवघर आहे, म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी तुम्ही गणपती आणि इतर गोष्टी देखील करू शकता. आणि काही कारणास्तव मित्रांनो क्षमस्व आहोत की या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर या ठिकाणी काही कारणास्तव लाईट नसल्यामुळे आम्हाला मित्रांनो कमी उजेडात या ठिकाणची शूटिंग करण्यात आलेली होती, त्यामुळे आम्ही तुमच्याशी समस्व आहोत. तुम्ही समोर पाहू शकता मित्रांनो की एक रूम आहे, म्हणजेच आपल्या घराचा आहे तो बेडरूम आणि चांगला आणि स्पेसेस रूम तुम्हाला मिळत आहे. पोटमाळे देखील आहे, ज्या ठिकाणी तुम्ही हवायचं सामान देखील स्टोअर करू शकता. समोर तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी अजून एक रूम आहे, म्हणजेच मित्रांनो पूर्णपणे 2 BHK अशा कन्सेप्टमध्ये आपले घर बांधण्यात आलेले आहे आणि पूर्णपणे ग्रिल आणि विंडोजचा वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे, त्यामुळे हवा देखील व्यवस्थितपणे खेळती राहते. समोर पाहू शकता मित्रांनो की या ठिकाणी आपला येतो किचन. किचन पण तुम्ही पाहू शकता की मोठा आणि स्पेसेस आणि कोकणी पद्धतीचा आपला किचन या ठिकाणी करण्यात आलेला आहे. इथूनच समोर तुम्ही पाहू शकता की इथे आहे आपला टॉयलेट बाथरूम आणि मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी इंडियन टॉयलेट बाथरूमचा वापर करण्यात आलेला आहे. मित्रांनो ही प्रॉपर्टी बघून तुम्हाला पडलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न असणार की ही प्रॉपर्टी हे मालक काय विकत आहेत. मित्रांनो हे प्रॉपर्टी मालक अन्य ठिकाणी शिफ्ट झाल्यामुळे त्या ठिकाणी त्यांनी नवीन घर बांधले आहे आणि या ठिकाणी घर मेंटेन करणे यांना शक्य नसल्यामुळे ही प्रॉपर्टी हे मालक विकत आहेत. आणि मित्रांनो आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीची किंमत. मित्रांनो तुम्ही पाहिलं असाल की पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आणि हायवेपासून मोजून फक्त 800 मीटरच्या अंतरावरती आपला 7 गुंठ्याचा Agriculture Plot आहे आणि त्यामुळेच आपले 2 BHKचे 1200 स्क्वेअर फुटाचे कोकणी घर देखील आहे. सोबत तुम्हाला जागेमध्ये विहीर आहे आणि चांगल्या प्रकारे झाडांची लागवड देखील मिळत आहे. मित्रांनो या प्रॉपर्टीच्या मालकाने जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत 22 लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो तुम्हाला जे प्रॉपर्टी आवडली असल्यास, साईट व्हिजिट करायची असल्यास किंवा या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती आपण संपर्क साधू शकता. आपल्याला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. त्याचबरोबर आपला हा प्लॉट Agriculture Plot असल्यामुळे मित्रांनो तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी शेतकरी दाखल्याची देखील आवश्यकता लागेल, याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी. आणि सोबत मित्रांनो तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्यासोबत मित्रांनो कोकणातील अशाच नवीन प्रॉपर्टीची माहिती घेत राहण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा नवीन प्रॉपर्टीचे म्हणजे बजेट प्रॉपर्टीचे व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. सोबत मित्रांनो आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि कोकणातील सर्वप्रथम प्रॉपर्टीचे सर्वप्रथम अपडेट त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.